मित्रांनो, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, तुम्हाला अलंकार फाइंड आउट करायचा आहे. या प्रकारचा जर प्रश्न विचारण्यात आला तर आपण काय करायचं? सर्वप्रथम लक्षात घ्या, उपमान काय आणि उपमेय काय. ज्याची तुलना केली जाते तो शब्द म्हणजे असते उपमेय. या काव्यपंक्तीमध्ये नामाची तुलना अमृतासोबत करण्यात आलेली आहे, नामाची तुलना करण्यात आलेली आहे देवाच्या नावाची, म्हणून हे झालं उपमेय. आणि अमृतासोबत अर्थात तुम्हाला समानार्थी शब्द माहित असेल, पीयूष आहे, संजीवनी आहे, सुधा आहे, त्याच्यासोबत अमृतासोबत त्याचीवाली तुलना करण्यात आली म्हणून अमृत झालं या ठिकाणी उपमान. आता यावर प्रश्न कसे विचारले जातात? अमृताहुनी नाव गोड नाम तुझे देवा, या ठिकाणी उत्प्रेक्षा, व्यतिरेक, अपन्वती किंवा रूपक, चार ऑप्शन तर दिलेलेच असणार आहे. आता आपण फाइंड आउट करणार आहोत, ज्या काव्यपंक्तीमध्ये हुनी शब्द आलेला असेल किंवा पेक्षा शब्द आलेला असेल तर आपण सरळ सरळ त्याला व्यतिरेक अलंकार म्हणणार आहोत. या ठिकाणी बघा, क्वेश्चनचा आन्सर काय येणार आहे? हुनी असल्या कारणाने व्यतिरेक अलंकार. यासारखे दुसरे सुद्धा प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. म्हणून बघा, तू माऊलीहुनी मयाळ, चंद्राहुनी शीतळ, पाण्याहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा. हुन हुन हुनी आहे म्हणून व्यतिरेक अलंकार. कामधेनूच्या दुग्धाहुनी ओझ हिचे बलवान, या ठिकाणी हुनी आहे, व्यतिरेक अलंकार. हा आंबा साखरेपेक्षा गोड आहे, पेक्षा या ठिकाणी सुद्धा व्यतिरेक अलंकार. That's it, complete.